नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची, उत्साहवर्धक आणि कल्याणकारी बातमी आली आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पीएम kisan योजना आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भात अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. ही बातमी ऐकून सर्व शेतकरी बांधवांच्या मनातील सर्व चिंता, सर्व अनिश्चितता दूर होणार आहे. आता समोर आलेली माहिती अधिकृत सरकारकडूनच जाहीर करण्यात आलेली आणि शेवटचा शब्द म्हणून सांगता येईल अशी आहे. पीएम kisan योजनेचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता यांच्या वितरणासंदर्भातील सर्व गोंधळ, सर्व अफवा आज संपुष्टात येत आहेत. आजच्या या ऐतिहासिक बैठकीत हे ठरले आहे की शेतकरी बांधवांना एकूण चार हजार रुपये एकाच वेळी एकत्रितपणे देण्यात येणार आहेत. यातून केंद्र सरकारचे दोन हजार रुपये आणि राज्य सरकारचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. हे व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला या विषयावर दुसरा व्हिडिओ पाहण्याची किंवा दुसरीकडे माहिती शोधण्याची अजिबात गरज भासणार नाही. मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण आम्ही तुम्हाला जी माहिती देणार आहोत ती तारीखसहित, पुराव्यासहित आणि सरकारने जाहीर केलेल्या अधिकृत दस्ताऐवजांवर आधारित आहे. बाजारातील सोशल मीडियावरील खोट्या माहितीपेक्षा ही माहिती अगदी वेगळी, प्रामाणिक आणि विश्वासार्ह आहे. शेतकऱ्यांची जी मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली जाते ती थांबवण्याचा हा एक प्रयत्न आहे. शेतकऱ्यांपर्यंत खरी माहिती पोहोचवणे हे आमचे कर्तव्य आहे आणि ते आम्ही या व्हिडिओद्वारे पार पाडणार आहोत. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे चार हजार रुपये तुम्हाला दिले जातात त्याबद्दलची अधिकृत तारीख आता जाहीर झाली आहे. ही शंभर टक्के खरी माहिती आम्ही याच ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. पहिल्या टप्प्यात कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये हे पैसे वितरित केले जातील याची यादी सरकारने आधीच जाहीर केली आहे. ती यादी आम्ही तुमच्यासमोर पुराव्यासहित मांडणार आहोत. हे पुरावे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यात कोणत्या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे चार हजार रुपये एकत्रितपणे बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहेत? नोव्हेंबर महिन्यातच पैसे येणार आहेत की डिसेंबर महिन्यात येणार आहेत? तुम्हाला पुढील दोन तीन दिवसांमध्येच पैसे मिळणार आहेत का? ही फिक्स तारीख कोणती आहे हे सर्व काही ठामपणे मनाशी खात्री करून घेऊन आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. म्हणूनच सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. या व्हिडिओमध्ये पीएम kisan आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकरी बांधवांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे दिली जात आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा लांब होईल, पण तो पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार नाही. तुमच्या मनातील सर्व शंका, सर्व प्रश्न या व्हिडिओनंतर दूर होतील.
शेतकरी बांधवांसाठी अधिकृत माहिती आता समोर आलेली आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे की मागचा सप्टेंबर महिना शेतकऱ्यांसाठी किती वाईट गेला. कदाचित शंभर वर्षांमध्येही शेतकऱ्यांना इतका वाईट दिवस कधी गेला नसेल.
पूर परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांचे पीक वाहून गेले, कोणाचे घर कोसळले, कोणाची जनावरे पाण्यात वाहून गेली. लातूर, नांदेड, बीड, सोलापूर अशा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये यावर्षी दुःखद घटना घडल्या. यावर्षीचा सर्वात काळा वर्ष म्हणूनच याची नोंद झाल्याचे दिसते, कारण शेतकरी बांधवांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशा या कठीण परिस्थितीत पीएम kisan योजनेचा हप्ता अजून दिला गेला नाहीये. पण आता पूरग्रस्त परिस्थिती लक्षात घेता बाहेरच्या राज्यात उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश यासारख्या राज्यांमध्ये पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचे पैसे केंद्र सरकारने सोडले आहेत, पण आपल्या राज्यात अजून ते सोडले गेले नाहीत. तुमच्यासाठी ही तारीख जाहीर झाली आहे. पहिल्या टप्प्यातील बारा जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे दिले जातील हे नक्की पाहायचे आहे. शेतकरी बांधवांनो, यावर लक्ष द्या. आता लोकांच्या मनात भ्रम पसरले आहेत. याचबरोबर शेतकऱ्यांनी केवायसीबद्दल अनेक प्रश्न विचारले आहेत. अनेक शेतकऱ्यांना वेगळी केवायसी करायची गरज भासत आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की पीएम kisan आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत सध्या नव्याण्णव लाख शेतकरी हप्ता घेतात, पण यातील सुमारे तेरा लाख शेतकरी बांधवांना वगळण्यात आले आहे. उर्वरित सत्तर ते ऐंशी लाख शेतकरी बांधवांनाच हप्ता देण्याचे सरकारने ठरवले आहे. याचं कारण असे की चार प्रकारच्या शेतकऱ्यांनी त्यांचा हप्ता मागे घेतला आहे. अनेक शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे, कारण त्यांचे उत्पन्न वाढले आहे. काही शेतकऱ्यांचे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड बंद करण्यात आले आहेत, कारण उत्पन्न वाढल्यामुळे त्यांना पांढरे रेशन कार्ड देऊन त्यांचा हप्ता बंद करण्यात आला आहे, अशी माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. शेतकरी बांधवांनी सर्वप्रथम आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्यावे, केवायसी अपडेट करून घ्यावी. जर तुम्ही हे केले नाही तर शेतकरी बांधवांच्या खात्यात हे पैसे येणार नाहीत, कारण सरकारने स्पष्ट केले आहे की तुमचे पैसे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात सोडले जाणार आहेत. कोणत्या तारखेला सोडले जाणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचे, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम हे पैसे जाणार आहेत, याची अधिकृत शंभर टक्के खरी बातमी सरकारच्या माध्यमातून आज जाहीर करण्यात आली आहे. सरकारच्या तपासणीदरम्यान असे आढळून आले आहे की एकाच कुटुंबातील दोन दोन लोकांनी लाभ घेतला आहे. उदाहरणार्थ पती पत्नी या दोघांनी पैसे घेतले आहेत, तसेच त्यांच्या कुटुंबातील मोठ्या मुलांनी आणि छोट्या मुलांनी सुद्धा पैसे घेतले आहेत. सरकारच्या चौकशी दरम्यान एका घरातील चार चार जणांनी हप्ता घेतल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे असे अजिबात करू नका, अन्यथा तुमच्या घरातील कोणालाही पीएम kisan किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाहीत, असे सरकारने स्पष्ट केले आहे. कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम पैसे येणार आहेत, कोणती तारीख सरकारने जाहीर केली आहे, हे आम्ही तुम्हाला नक्की सांगणार आहोत. पण याचबरोबर कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र करण्यात येणार आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
शेतकरी बांधवांना पीएम kisan आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे फक्त ठराविक निवडक बँकांमध्येच देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामागचे कारण असे की मागच्या वेळी जेव्हा पीएम kisan आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित झाला तेव्हा सरकारने पैसे लवकर सोडले, पण अनेक शेतकऱ्यांना पैसे बँक खात्यात लवकर मिळाले नाहीत. काही शेतकऱ्यांना सरकारने पैसे सोडल्याच्या तारखेपासून आठ पंधरा दिवसांनी बँकेचा एस एम एस आला. त्यांना पैसे लवकर मिळाले नाहीत आणि शेतकरी वाट बघत होते. म्हणूनच फक्त याच ठराविक दहा बँकांमध्ये आता पहिल्या टप्प्यात या तारखेला तुम्हाला पीएम kisan आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये देण्यात येणार आहेत. कोणत्या तारखेला येणार आहेत, कोणत्या बँकांमध्ये येणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचे पहिल्या टप्प्यात कोणत्या बारा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे पहा. यासाठी सरकारच्या माध्यमातून दहा बँकांची निवड करण्यात आली आहे, ज्या बँका सर्वात प्रथम हप्ता वितरित करतात, ज्या बँकांचा सर्व्हर कधीही डाऊन होत नाही, सरकारने पैसे सोडल्यानंतर लगेचच बँक खात्यात पैसे जमा होतात, अशाच बँकांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये पहिल्या दोन बँका सांगण्यात आल्या आहेत, कोटक महिंद्रा बँक आणि I C I C I bank. फक्त याच बँकांमध्ये शेतकरी बांधवांना हे पैसे जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून अधिकृत तारीखसुद्धा जाहीर झाली आहे, ती आम्ही पुढे सांगणार आहोत. पहिल्या टप्प्यात कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित होणार आहेत हे सुद्धा आम्ही पुढे सांगणार आहोत. सरकारनं फक्त डीबीटीच्या माध्यमातून ज्या बँका लवकर पैसे सोडतात अशा बँकांची यादी जाहीर केली आहे. पहिली बँक कोटक महिंद्रा बँक आणि दुसरी बँक आहे I C I C I bank. त्यानंतर पुढच्या दोन बँका सरकारने जाहीर केल्या आहेत, कॅनरा बँक आणि बँक ऑफ बडोदा. या बँकांमध्ये साडेसहा लाख शेतकरी बांधव खाते उघडून बसलेले आहेत. त्यांनी जर आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक केला असेल तर त्यांच्या मोबाईलवर चार हजार रुपये एकत्र आल्याचा मेसेज पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर पुढच्या दोन बँका सरकारने जाहीर केल्या आहेत, युनियन बँक आणि इंडियन बँक. सर्वात महत्त्वाचं यानंतरच्या बँका सांगण्यात आल्या आहेत, महाराष्ट्र बँक आणि पोस्ट ऑफिस बँक. या बँकांमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी खाते उघडले आहेत त्यांनासुद्धा आम्ही पुढे सांगणाऱ्या बारा जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात पैशांचे वितरण सरकारकडून केलं जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या दोन बँका आहेत, एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि त्यानंतर बँक ऑफ इंडिया. या दोन बँकांमध्ये सुद्धा शेतकरी बांधवांना पैशांचे वितरण करण्यात येणार आहे. कोणत्या तारखेला करण्यात येणार आहे याची अधिकृत तारीख आम्ही पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ थोडा लांब होत आहे, पण सर्वांनी तो समजून घ्यावा, कारण यामध्ये अधिकृत माहिती तुम्हाला पुढे दिली जाणार आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ता तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगत आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे का ते सर्वांनी काळजीपूर्वक पाहावं. जर तुमचा जिल्हा सरकारने निवडलेल्या या यादीत जिल्ह्यांच्या यादीत असेल तर तुम्हाला सुद्धा पैशांचे वितरण पहिल्या टप्प्यात केलं जाणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे अकोला जिल्हा.
अकोला जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात कोणकोणत्या भागातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत तर पहा, अकोला जिल्ह्यातील अकोला, अकोट, तेल्हार, पातूर, बार्शी, टाकळी, बाळापूर आणि मूर्तिजापूर या भागातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीएम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. कोणत्या तारखेला करण्यात येणार आहे तिची अधिकृत माहिती आम्ही दोन मिनिटाच्या आत पुढे सांगणार आहोत. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील कोणकोणत्या भागात लाभार्थी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे तर पहा, अहमदनगर जिल्ह्यातील अकोले, कर्जत, कोपरगाव, जाम, खेड, नगर, नेवासा या भागात लाभ मिळणार आहे. तुम्हाला दोन मिनिटाच्या आत जिल्ह्यांची यादी, त्या जिल्ह्यातील कोणत्या भागात लाभ मिळणार आहे हे सांगतो आणि तारीखसुद्धा सांगतो. अगदी दोन मिनिटं तुम्ही इथून पुढे लक्षपूर्वक पहा. यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहार, कळंब, भूम, वाशिम आणि परंडा या भागात हे पैसे येणार आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोणत्या भागात पैसे मिळणार आहेत ते या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर आणि पैठण या भागातील शेतकरी बांधवांना हे पैसे बँक खात्यात मिळणार आहेत. यानंतर जळगाव जिल्ह्याच्या कोणत्या भागात पैसे मिळणार आहेत? अळमिनेर, एरंडोल, चाळीसगाव, चोपडा, जळगाव, मुक्ताईनगर, जामनेर, धरणगाव, पाचोरा या भागातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्यातील कोणत्या भागात लाभ मिळणार आहेत तर पहा, अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसावंगी, परतूर आणि मंठा या भागात लाभ मिळणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील कोणत्या भागात लाभ मिळणार आहे? नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अक्राणी या भागात लाभ मिळणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील कोणत्या भागात लाभ मिळणार आहे? अर्धापूर, भोकर, बिलोली, देलगूर, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर, कंधार, माहूर, मुदखेड, नांदेड जिल्हा मुख्यालय भाग आणि नायगाव आणि उमरी या भागातील शेतकरी बांधवांना चार हजार रुपये बँक खात्यात येणार आहेत. बघा, चार हजार रुपयांबरोबरच अनेक शेतकरी बांधवांना लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत पंधराशे रुपये मिळतात, ते पण तुम्हाला याच तारखेला पुढचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणी आणि पीएम व नमोचे चार हजार असे एकत्रित शेतकरी बांधवांना चार हजार ते साडेपाच हजार रुपये एकत्र येण्याची शक्यता आहे. पाच हजार पाचशे रुपये कसे? चार हजार रुपये नमो शेतकरी व पीएमचे आणि लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये असे एकूण पाच हजार पाचशे रुपये देखील जमा करण्यात येणार आहेत. आता पुढचे जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या तारखेला नमो व पीएमचे पैसे येणार आहेत ते नक्की पहा. या ठिकाणी पुढचा जिल्हा सरकारने सांगितला आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्हासुद्धा पहिल्या टप्प्यात घेण्यात आला आहे. गंगाखेड, जिंतूर, सेलू, सोनपेठ आणि पाथरी.
या भागात पैसे येणार आहेत. बीड जिल्ह्यातील कोणत्या भागात मिळणार? तर बीड जिल्ह्यातील आष्टी, पाटोदा, बीड, गेवराई, मजलगाव की अंबाजोगाई, धारूर, शिरूर, कसार या भागात शेतकरी बांधवांना पैसे मिळणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या भागात मिळणार? खामताव, खिखली, जळगाव जामोद, देवळगाव राजा, नांदुरा, मलकापूर, मेकर, लोणार, सेनगाव, संग्रामपूर आणि सिंदखेड राजा या भागातील शेतकरी बांधवांना हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील कोणत्या भागात मिळणार? तर बघा, लातूर, औसा, निलंगा, रेणापूर, चाकूर, देवणी, जलकोट, शिरूर, अन्नपूर, अहमदपूर आणि उदगीर या भागातील शेतकरी बांधवांना आता दोन हजार अधिक दोन हजार मिळून चार हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. कोणत्या तारखेला करण्यात येणार आहेत? तर बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या पैशांची वाट तीस नोव्हेंबरला किंवा दोन डिसेंबरला बघता येईल. तुमच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा होण्याची शक्यता याच तारखांना आहे. त्यामुळे अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.